मंडल आयोगाने ज्यावेळी आपल्याला हे आरक्षण नाकारलं त्यावेळी ते कॉन्टेस्ट करायला पाहिजे होतं, ते कॉन्टेस्ट झालेलं नाही. आणि त्यामुळे आपण बघितलं तर प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा आरक्षणाची केस ही कोर्टासमोर येते, कोर्ट काय सांगतं? कोर्ट सांगतं ते मंडल आयोगाने नाकारलाय, ते खत्री कमिशननी नाकारलाय, ते बापट आयोगाने नाकारलेलं आहे. मग तीन तीन आयोग जर म्हणतात की maratha समाज मागासवर्गीय नाही, तर तुम्ही कशाच्या आधारावर सांगता की maratha समाज मागासवर्गीय आहे? आणि म्हणून त्यावेळेस ते कॉन्टेस्ट व्हायला पाहिजे होतं, दुर्दैवाने ते कॉन्टेस्ट त्यावेळेस झालं नाही. त्यानंतर आपण खत्री आयोगाच्या वेळेसही बघितलं की ज्या प्रकारे त्या ठिकाणी सगळी बाजू यायला पाहिजे होती ती बाजू कुठेही आली नाही. पण मला याच्यात काही, मी केवळ सभागृहासमोर मला दोषारोपण करायचं नाही आहे. मी काल चर्चेच्या सुरुवातीलाही सांगितलं की याला राजकीय वळण देऊन कोणाचंच फल होणार नाही, हा राजकीय प्रश्न नाही आहे. आणि राजकीय वळण द्यायचं झालं तर आमच्याकडे जर एक बोट केलं तर चार बोट तुमच्याकडे येतील, कारण या संपूर्ण कालावधीमध्ये हा प्रत्येक निर्णय झाला त्यावेळी सत्तेवर तुम्ही होतात, आम्ही नव्हतो. पण मला असं वाटतं की सत्ता पक्ष विरोधी पक्ष या वादामध्ये कोणाला काही याच्यात रस नाही आहे. उलट समाजाची अपेक्षा अशी आहे की संपूर्ण सभागृहानं एकत्रित येऊन समाजासमोर ज्या अडचणी आहेत त्या अडचणी कशा दूर होतील, आरक्षण कसं मिळेल या संदर्भातला प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे.